बारामती या भागातील पंढरी भागातील हे उंडे काका, तर हे अतिशय कष्टाळू शेतकरी.
हां.
तुम्हीच म्हणले मी आजपर्यंत असं पान नाही पाहिलं. हे पान बघा हातावर, तुम्ही स्वतः म्हणताय.
हो.
आता हा प्लॉट याने ऑलरेडी एक किती दोन बाहेर घेतले का? किती घेतले?
नाही, 3 बार ह्याच्या आधी घेतले होते.
3 बाहेर घेतलेत, पण आजपर्यंत एवढा पान झालं नाही त्यांचं.
नाही झालं.
आता हा पान किती किती दिवसाचं आहे?
1 महिन्यात आहे.
एक महिन्यात का छाटणी झाल्यानंतर एक महिन्याचं पान आहे. हां, हे बघा एक महिन्याचं पान. हे स्वतः म्हणतात 3 बाहेर गेले, पण आजपर्यंत असा पान आम्ही पहिल्यांदा पाहिलेले आहेत. तर याला सर्वसाधारणपणे आम्ही सुरुवातीला काय
एका झाडाला 700 ग्रॅम दिलं,
तर हां
हम्म.
दोन्ही बाजूला 300-300 ग्रॅम टाकलं.
हम्म, हो.
हे NM नामधारी कुठला
नवनाथ नारायण कसबत NMK 1 ही एक जाते,
NMK 1 हे व्हरायटी आहे आणि मोठा साईज आहे, 1 किलोपर्यंत साईज होते.
मोठी साईज 1 किलोपर्यंत होऊ शकते
तर याला त्यांनी सुरुवातीला बुंद्याला 300-300 ग्राम, हां 300 ग्राम ऑर्गॅनिक पोटॅश, 300 ग्राम ऑर्गॅनिक फॉस्फेट हे दिलेलं आहे green प्लॅनेटचं.
एका बाजूला.
त्यानंतर जे हे 12 किलो मूग पवार दिलं तुम्ही, हां प्रति झाडाला ते एक मला वाटतं 10 ग्राम टाकले, 10-15 ग्राम टाकले,
हम्म. लिक्विड.
हा ना, ती सगळे एकत्र करून टाकले, ती एकत्र करून टाकले.
ते 12 किलोचं पाकिट एकत्र करून टाकले.
एकत्रच केलं सर.
तर झिंक सल्फेट टाकले, कॅल्शियम नायट्रेट टाकले 2 किलो प्रति एकरला, असं 118 किलो असं डिवाइड करून टाकलेले 600-600 ग्राम प्रति झाडाला. आता तुम्ही ते दिल्यानंतर 30 दिवसात काय काय फरक झाला सांगा. छाटणीनंतर 30 दिवस झाले, काय काय फरक झाला तुम्ही सांगा स्वतः, आणि जरा मोठ्याने सांगा.
नाही, पानाची कॅनॉपी इतकी जबरदस्त दिसते का नाही की आज इतकं ग्लिजिंग नाही.
हां, तो स्वतः स्वतः त्यांनाच वेगळं काही दिसायला लागलं.
आणि तुम्ही बघा एका फांदीला ह्या किती कळ्या आहेत बघा. आता ह्याच्यातल्या किती कळ्या आहेत बघा एकाच फांदीला, एकाच कळ्याला किती बाई,
आणि पाठीमागं असं कधी नव्हतं.
हां थांबा,
1 2 3 4 5 6 7 10 20 ते 25 दो दो कळ्या नुसतं एका नाही.
25 काळे 25 मधले
ह्यातले जरी 10 सीताफळ सेल झाली तरी आज सगळ्या झाडाचं वजन किती होईल?
भरपूर होईल,
25 जाऊ द्या, 10 सेल झाली तरी ह्याच्यात.
बरोबर बरोबर.
पाठीमागं तुम्हाला अशी पानं आलते का?
नाही नाही, इतकी साईज नाही.
नाही हे सांगतात ना, पहिलं पान एवढं मोठं आहे बघा, हे काय पान आहे का काय?
कळी, हा कळी पाठीमागं अशी होती का कळी?
हां, नाही नाही, हे जे ग्लेजिंग आहे ना, हे ग्लेजिंग तुम्ही मी आता समजा अनुभवलेलं आहे. तर बघा हे ग्लेजिंग कसं
सांगा की पाठीमागं नव्हतं असं
उंडे
नाही नाही, हे नव्हतं ते.
कधी मला
काका मोठे थोडं,
आता फक्त काय नाही, या रिझल्ट मला यांनी काढून देणार आहेत
असा रिझल्ट कधी मिळाला नाही.
आणि कळी जरा जवळून दाखवा. हे बघा एकाच फांदीला 25 कळी आहेत, 10 जरी टिकले लय झालं.
तरी ते मला
आणि एक जोरदार कळी आलेली आणि फळात रूपांतर पण चालू झालं.
हो
हे काय फळ लागलं पण, हे बघा
हो हो हो.
नाही, हे कळी अजून हे हे काय असं हे शेड झालं बघा, हे शेड झालं
फळं चालू झाले. ती कळी हां, त्याला FC टाकून मारा, फंगीसाईड मारा.
बघा, हे
आता आम्ही काय केलं यांना, दर पौर्णिमेला काय अंतर्गत बुरशी असते काड्यांच्या आतमध्ये, फुलांच्या आतमध्ये, कळीच्या आतमध्ये, ती बुरशी होणं म्हणून आपल्याकडं आंतरप्रवाही जे बुरशीनाशक आहे ते फंगोएट नावाचं प्रोडक्ट आहे. त्यांनी 1 मिलीनी दर पौर्णिमेला स्प्रे घ्यायचे. तुम्हाला असा प्रॉब्लेम वाटला, जास्त जळायला लागले, करपा यायला लागलाय, तर लगेच तुम्ही काय करायचं, 2 मिली घ्यायचं का लिटरमध्ये अख्खं एकर होऊन जातं.
हो हो.
पौर्णिमा विसरायची नाही.
नाही नाही, ते पौर्णिमा त्यांनी लिहून दिले मला.
हां हां. आणि आम्ही तुम्हाला आमोशाला काय करायला सांगितलंय, कीड, गोड किडा, बारीक किडा, रस ओढणारा कीड, सकिंग पेस्ट, चिविंग पेस्ट, काय कुठे पानाला भोक नाही, भोक पाडणारा कीड येऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला पेस्टोएट आणि नीमचे 1-1 ml जोडून स्प्रे घ्यायला सांगितले, तेही करा आठवणीने.
हां. हो.
काय आणि जर आपल्याला असं वाटलं पौर्णिमेच्या 8 दिवसानंतर थोडी थोडी कुठेतरी बुरशी वाटते काय वाटलं, तर आपल्याला अजून एक व्हायरसोल म्हणून एक प्रोडक्ट आहे आणि बुरशीनाशक आहे, नैसर्गिक पावडर आहे, ती बुरशी बुरशीला खाते. काय ते आपण 1-1 ग्राम घालून मारायचे, लय खर्च येणार नाही. आपण समाधान आहे.
हा आता
तुम्हाला वाटते आता 3 बाहेर गेलेत, या चौथ्या बाहेरला काहीतरी नक्की पैसे जास्त येतील असं आहे वाटतं की नाही?
असं वाटा कळीकडे बघून तर असं वाटतं.
असं जोरदार पान, जोरदार कळी, त्यांनी ही ताकद, ही खोडाची ताकद. आणि मातीमध्ये काय फरक झाला का? माती मऊ झाली का? मऊ करायचं औषध दिलं होतं तुम्हाला, प्रीमियम दिले ना यांना?
नाही, ती काय ती भूसुधारक म्हणून काहीतरी दिलं होतं ना त्यांनी.
हां,
हा, भूमी भूमी
भूमी भूमी.
हां, प्रीमियम दिले का?
भूमी दिलत भूमी. हो.
प्रीमियम दिलंय.
पण तुम्ही तर समाधान आहे हो.
हे लोकांना दाखवायला.
लोक येणारे काय म्हणतात त्याला, चांगला आहे म्हणतात की नाही बाग?
हो. नाही, अजून इकडे तुम्ही बघायला नाही आले.
आतमध्ये कोण आलं नाही, पण आले तरी खुशी होतील त्यांचे.
हा.
चालेल, धन्यवाद उंडे साहेब, नमस्कार.
नाही.
आम्ही.